CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बेलोना येथील मेंढपाळ अरविंद बांबल मृत्यू प्रकरणी दोषींवर कारवाई करा, धनगर समाजाच्या शिष्टमंडळाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नागपूर जिल्ह्यातील ग्रामपंचायत बेलोना येथील गरीब कुटुंबातील मेंढपाळ अरविंद बांबल यांनी अन्यायकारक कारवाई विरुद्ध संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार करूनही दुर्लक्ष झाल्याने त्यांनी अंगावर पेट्रोल टाकून आत्महत्या केली. यापूर्वीच्या बयानानुसार आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या दोषींवर त्वरित कार्यवाही करून त्यांच्या कुटुंबियांना मदत करण्याची एकमुखी मागणी धनगर समाजाच्या विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने 26 ऑगस्ट 2024 सोमवारी दुपारी 5 वाजता जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना एका निवेदनाद्वारे केली. बांबल कुटुंबियांचा राजस्व विभागाच्या जागेवरील मेंढ्याकरिता बांधलेला गोठा पडला, त्यामुळे पाडला. यामुळे अरविंद बांबल यांनी स्वतःला जाळून घेतले. ग्रामपंचायत बेकायदेशीर कारवाई विरुद्ध स्वर्गीय अरविंद बांबल यांनी मृत्यूपूर्वी 6 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस समक्ष बयानानुसार संबंधित दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी नकली धनगर समाज नागपूर सकल धनगर समाज समन्वय समिती, महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघ, धनगर समाज संघर्ष समिती, धनगर समाज जनजागृती मंच, महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंच, धनगर युवक मंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला मंडळ, धनगर अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती समिती, मल्हार सेना आदी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तथा कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन प्रकरणातील दोषींवर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी धनगर समाजाच्या शिष्टमंडळाला या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले. प्रसंगी शिष्टमंडळात प्रामुख्याने रमेश पाटील, देविदास आगरकर, ॲडव्होकेट मार्कंड गोडे, प्राध्यापक बाबा टेकाडे, पुरुषोत्तम थोटे, अनिलकुमार ढोले, ज्ञानेश्वर साव, गणेश पावडे, रामचंद्र चुकांबे, प्रशांत खाडे, देवेंद्र रोकडे, किशोर खारपाहे, दिगंबर भगत, मनीष बांबल, रुखमा बांबल, देवेंद्र ठोंबरे, प्रमोद वाडबुधे, देवेंद्र थोटे, शरद बांबल, दिनकर थोटे, देविदास घायवट, दिगंबर डोंगरे, सुरेश थोटे, नथू ढवळे, निलेश भाकरे, विनोद बरडे, सुरेंद्र चमेले, मधुकर काळमेघ, डॉक्टर रमेश ढवळे, महादेव पातोड, दीपक अवताडे, नामदेव खाटके, साहेबराव सरोदे, वत्सल रोकडे, तुळशीराम आगरकर, महादेव पातोड, नारायण बोबडे तथा नागपूर जिल्ह्यातील विविध गावातील धनगर बांधव उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.
बेलोण्याला अरविंद रमेश बांबल हा 38 वर्षाचा युवक आई वडील आणि भावासवे राहत होता. त्याचा मुख्य व्यवसाय शेळ्या मेंढ्यांचा होता. माझ्या माहितीप्रमाणे ज्या जागी आज अतिक्रमण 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 आपण म्हणतो, ते अतिक्रमण त्याच्या आजोबापासून तिथे उकिरडा होता. उकिरडा संपल्याच्या नंतर तिथे वाघूळ लावून शेळ्या मेंढ्या थांबायच्या. शेळ्या मेंढ्या थांबायच्या. काही वर्षानंतर मग आपल्या शेळ्या मेंढ्या पुन्हा पावसात राहते बा म्हणून त्यांनी टिनाचं शेड तयार केलं. त्या टिनाच्या शेडमध्ये त्यांचा व्यवसाय शेळ्या मेंढ्यांचा चालत होता. तिथे तो मुलगा आणि त्याचे वडील त्या शेळ्या मेंढ्यांना चोकारी म्हणून राहायचे बी. तर कालांतराने हा मुलगा 2022 मध्ये निवडणुकीमध्ये उभा राहिला. निवडणुकीमध्ये उभा राहिला तर जे पक्ष निवडून आला त्या पक्षाच्या डोळ्यामध्ये थुकला. तेव्हापासून या मुलावर ग्रामपंचायत सत्ताधाऱ्यांचा डोळा होता. ते याला याच्या अतिक्रमणाबद्दल त्रास देत होते. त्रास देता देता मग काय झालं, आमच्या गावामध्ये एक नदी आहे, जुना नदी. त्या नदीचं खोलीकरण न करता ग्रामपंचायत सत्ता पक्षाने 7 लाखाचं बिल टाकून दिलं, त्याची MB टाकून दिली 9 लाखाचं. तर ते यांच्या लक्षात आलं. तर याला असं वाटलं की हे चुकीचं होत आहे, तर यांनी माहितीच्या अधिकारात घेतला आणि त्याची तक्रार केली. पुन्हा हा त्यांच्या डोळ्यात थुकला. तर त्यांनी काय केलं, ते.